मी या ठिकाणी आलेलो आहे, महाराजांचं दर्शन घेतलंय आणि गावाच्या वतीनं असेल, हुतात्मा संकुलाच्या वतीनं असेल आणि शिवसेनेच्या वतीनं मी इथं पाठिंबा देण्यासाठी आलो. आपल्या जी मागणी होती, हत्ती माधुरी हत्ती आपल्या इथं आला पाहिजे परत, त्या संदर्भात परवाच दिवशी म्हणजे दोन दिवसापूर्वीच श्रीकांत शिंदे साहेबांनी आनंद साहेब आनंद अंबानी यांना फोन लावला होता आणि धैर्यशील दादा खासदारांना त्या संदर्भात तिथं जाऊन तुम्ही सूचना द्या आणि सीईओ यांना घेऊन जाऊन तिथं मिटिंग करा असं सांगितलं, आमचं ठरलं आणि खासदार साहेब इथं पुढं आले. तर शिंदे साहेब सुद्धा ह्या संदर्भात लक्ष घालतील आणि तो आपला हत्ती लवकरच माधुरी आपल्या नंतर दारात येईल अशी मी आशा व्यक्त करतो. जी दोन्ही बाजू असतील, लोकांचा उठाव असेल, सर्वांचं जनमत असेल आणि त्याचबरोबर कायदेशीर बाजू जी असेल त्या दोन्ही बाजूंना आपण ही लढाई लढून आपले माधुरी हत्ती इथं आणायचा आहे. त्यासाठी क्रांतीवीर नागनाथ अण्णांच्या कुटुंबासह आम्ही आपल्या पाठीशी आहोत एवढं सांगतो. हुतात्मा संकुल सुद्धा आपल्या पाठीशी आहे.